तुळशी विवाह पौराणिक कथा. एका शापामुळे तुळशी विवाहाची प्रथा निर्माण झाली. तुळशी ही पूर्वीच्या जन्मात वृंदा या नावाने ओळखली जायची. मथुरेच्या कालनेमी या दैत्य राजाला मुलगी झाली. त्यानं तिचं नाव वृंदा असं ठेवलं. वृंदा ही लहानपणीपासूनच भगवान विष्णूंची भक्त. वृंदा जसजशी मोठी होऊ लागली आणि त्यानंतर तिचं लग्न जालिंदर या राक्षसाशी करून देण्यात आलं. आता हा जालिंदर कसा जन्माला आला याची सुद्धा एक कथा आहे. स्वर्गाचा राजा इंद्र आणि महादेव शंकर यांच्यात एकदा भांडण झालं आणि या दोघांची लढाई सुरू झाली. त्यात शंकराने रागाने आपला तिसरा डोळा उघडला, परंतु देवाने गुरु बृहस्पती यांनी यामध्ये मध्यस्थी केली. त्यांनी शंकरांची विनवणी केली, यातून कोणताही विध्वंस घडू नये यासाठी इंद्राला माफ करा. शेवटी शंकराने त्यांच्या विनंतीला मान दिला आणि आपला तिसरा डोळा समुद्राच्या केंद्रित केला आणि आपल्या डोळ्यातील आग त्यामध्ये सोडली. त्यातून एक राक्षस बाळ जन्माला आलं, तोच हा जालिंदर. त्यासाठी एक राज्यही निर्माण करण्यात आलं. हा जालिंदर फार गर्विष्ठ, फार घमेंडी, सत्ताविपूस. त्याचं लग्न वृंदाशी झालं आणि त्याला त्याच्या पापापासून मुक्तता मिळण्यास सुरुवात झाली. पुण्य मिळालं, तिच्या प्रतिवर्तीमुळे सामर्थ्य मिळालं, जीवदान मिळालं, सुख मिळालं आणि संरक्षण सुद्धा निर्माण झालं. तो जेव्हा युद्धाला जायचा त्यावेळेस वृंदा पूजेला बसायची आणि तो जोपर्यंत येत नाही युद्धावरून तोपर्यंत पूजेवरून हलत सुद्धा नव्हती. यामुळे तिला त्यास विजय मिळत होता, जीवदान मिळत होते. यामुळे जालिंदर वाटेल तसा वागू लागला. जेव्हा समुद्र मंथन झालं त्यातून तो खजिना बाहेर आला. त्यावर सुद्धा जालिंदर स्वतःचा हक्क मागू लागला. त्याचं असं म्हणणं होतं की माझा जन्म समुद्रामध्ये झाला आहे, त्यामुळे समुद्रामधील प्रत्येक गोष्टीमध्ये माझा हक्क आहे. अर्थात देवाने त्याची मागणी धुडकावून लावली, परंतु जालिंदर देवाने युद्ध करण्यास सुरुवात केली. त्याच्या पराक्रमामुळे आणि वृद्धाच्या तपश्चर्येमुळे तो देवांवर वरचढ होऊ लागला. मग सगळ्या देवांनी विष्णूंकडे धाव घेतली. सगळे देव विष्णूंना विनवणी करू लागले की जालिंदरचा नायनाट करा. परंतु विष्णूंना एक अडचण होती, ती म्हणजे लक्ष्मीने त्याच्याकडून वचन घेतलं होते की भगवान विष्णू जालिंदरला मारणार नाहीत, कारण लक्ष्मी ही देखील समुद्राचीच कन्या, त्यामुळे जालिंदरला ती भाऊ समजत होती.
त्यामुळेच भावाचा वध आपल्या नवऱ्याच्या हातून होऊ नये हाच उद्देश होता. त्यामुळे भगवान विष्णू देवांना मदत करू शकत नव्हते. याचा परिणाम हाच झाला की शेवटी युद्धात जालिंदरचा विजय झाला आणि जालिंदर हा स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांवर राज्य करू लागला. यामुळे देवांना पळताभळी थोडी झाली. मग सगळ्या देवांनी नारदाला मदत करण्यासाठी साकडं घातलं. जालिंदरचा वध कसा करायचा याचा एक दुसरा पर्याय देखील देवांनी शोधून ठेवला होता. केवळ भगवान शंकरच जालिंदरचा वध करू शकत होते, परंतु भगवान शंकर स्वतःहून युद्ध करणार नव्हते. म्हणून शंकरांनी युद्ध करावं यासाठी देवांना नारदांनी मदत करावी हवी होती. नारद देवांना मदत करण्यास तयार होते. ठरल्याप्रमाणे नारद जालिंदरला भेटायला गेले आणि तेथे त्यांचं बोलणं सुरू झालं. नारदांनी त्यांच्याकडे आलेल्या सगळ्या गोष्टी बघितल्या. नारदांनी त्यांचं कौतुक केलं, पण म्हणाले की हे सगळं छान आहे, हे कैलास पर्वत नाही. आणि नारदांनी कैलास पर्वत किती सुंदर आहे त्याचं वर्णन करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर देवी पार्वतीच्या सौंदर्याचंही वर्णन केलं. नारदाचे ते सगळं बोलणं ऐकून घमेंडी जालिंदरला वाटायला लागलं, जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे असाव्यात, कैलास आपल्याकडे असावा आणि पार्वती ही आपली व्हावी. आणि मग हव्यासापोटी जालिंदर कैलास पर्वतावर चालून गेला. तो युद्धाला आला म्हणून भगवान शंकरांनी देखील युद्ध चालू केलं. दोघांमध्ये घनघोर युद्ध सुरू झालं. तसा शंकराचा पराभव करणे कोणालाही शक्य नाही, परंतु वृंदेच्या पूजेमुळे जालिंदरचा वधही करता येत नव्हता. जालिंदरला कोणतेही रूप घेण्याची विद्या अवगत होती. युद्ध कर करता त्याने शंकराचे रूप धारण केले आणि तो पार्वतीकडे जाऊ लागला. परंतु पार्वतीने शंकराच्या रूपातील जालिंदरला ओळखले आणि तिनेच जालिंदरवरील हल्ला केला. जालिंदर पळून गेला. मग पार्वती विष्णूंकडे गेली आणि म्हणाली, जालिंदरने आत्ता मला फसवायचा प्रयत्न केला, तसाच तुम्ही वृंदाबरोबर करा. तिकडे वृंदा आपल्या नवऱ्याला विजयासाठी आणि दीर्घायुसाठी पूजा करत बसली होती. जालिंदर येईपर्यंत ती पूजेतून उठत नव्हती. सगळे देव विष्णूंना धाव करू लागले, परंतु यामध्ये विष्णूंना वृंदेला फसवायचं कसं? फसवायचं नव्हतं, कारण ती त्याची अत्यंत प्रिय भक्त होती. परंतु तिकडे युद्ध जालिंदरला हार करणे हे देखील गरजेचं होतं.
म्हणून शेवटी सरते शेवटी विनंती मान्य करून विष्णू जालिंदरचे रूप घेतलं आणि जालिंदरच्या राजवाड्यात वृंदा पूजेच्या बसली होती तिथे गेले. जालिंदरला तिथे पाहून वृंदा पूजेवरून उठली आणि तिथून जालिंदरच्या पायाला हात लावून नमस्कार केला. पण यामध्ये तिची पूजा भंग झाली आणि तिकडे शंकराने जालिंदरचा वध केला आणि जालिंदरचे शरीर राजवाड्यात येऊन पडले. वृंदीला कळून चुकले की आपल्यासमोर जालिंदर म्हणून जो कोणी उभा आहे तो जालिंदर नाही. म्हणून तिने विचारले की माझ्यासमोर उभा आहे तो कोण आहे? मग विष्णू आपल्या मूळ रूपात परत आले. विष्णूंना तेथे पाहून वृंदांना कळून चुकले की आपलाच देवाने आपल्याला फसवले आहे. म्हणून वृंदा चिडली आणि तिने विष्णूंना शाप दिला की तुम्ही हृदयशून्य दगड आहात, तू आता दगडच होशील. याचबरोबर विष्णू दगड झाले. त्यालाच शाळीग्राम असे नाव म्हणतात. बघता बघता हा शाळीग्राम मोठा होऊ लागला आणि सगळं जग व्यापू लागला. त्यामुळे संपूर्ण भूखंडाला धोका निर्माण झाला. मग परत सगळे देव आणि लक्ष्मी देखील वृंदेची प्रार्थना करू लागले. शेवटी जगाच्या कल्याणासाठी वृंदेने आपला शाप मागे घेतला. जालिंदरचं शिर आपल्या मांडीवर घेऊन वृंदेने अग्नीत प्रवेश केला. तिची जळून राख झाली. त्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली. तिचंच नाव विष्णूंनी तुळशी असं ठेवलं. होय, त्या राखेतून एक वनस्पती बाहेर आली, तिचंच नाव विष्णूंनी तुळशी असं ठेवलं. त्यानंतर विष्णूंनी तुळशीला वरदान दिलं की तुळशी बरोबर नेहमी शाळीग्राम असेल. तुळशीचे रोप प्रत्येक घरात लावलं जाईल आणि त्याची पूजा केली जाईल. विष्णूला जे काही अर्पण केले जाईल त्यावर तुळशीपत्र असेल. म्हणूनच असं मानलं जाते की तुळशीपत्र ठेवलेली कोणतीही वस्तू विष्णूंपर्यंत पोहोचते. मग ते नैवेद्य असो, दान असो, धर्म असो किंवा काहीही असो. ही घटना कार्तिक महिन्यात घडली म्हणून या दिवसात तुळशी विवाह केला जातो. हा तुळशी विवाह करताना तुळशीला सौभाग्यवती लेणी दिली जातात, लग्नाचे सगळं विधी केली जातात आणि लग्न झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी देखील केली जाते. यामुळे आपल्याला आपल्याला अनेक कर्म प्राप्त होतात, धनधान्य प्राप्त होते, मांगल्य प्राप्त होते, सुख समृद्धी प्राप्त होते, भगवान विष्णूंचा शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तसेच अनेक मांगल्य आपल्या घरामध्ये सुरू होतात, चांगली कामे पार पडतात, धनलक्ष्मी प्राप्त होते, अनेक संकटे दूर होतात. आणि ज्यांची घरामध्ये लग्न जुळत नाहीत त्यांची लग्न या तुळशी विवाहानंतर जुळण्यास सुरुवात होते.